तर दुपारी आराम करून झाल्याच्या नंतर आहे ना आम्ही चहा घेतला आणि आता स्वयंपाकाला लागले. आता ऑलरेडी आहे ना सातला पाच कमी आहे, उशीर झालेला आहे. तर जेवणामध्ये बनवत आहे वरण भात मेथी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे वटपौर्णिमा, तर तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्या स्त्रियांसाठी आजचा दिवस स्पेशल असतो आणि आजच्या दिवशी आपण ना छान नटत असतो, आपल्या नवऱ्यासाठी ना आपण दीर्घायुष्य मागत असतो आणि हाच पती आपल्याला सात जन्म मिळावा हा आपण देवाकडे हे मागणं करत असतो. तर घरातलं सगळं आवरून झालेलं आहेच आणि इथे फराळाची पण तयारी करणार आहे. तर इथे मी ऑलरेडी बटाटे बॉईल करायला ठेवले आहे आणि आता म्हणजे पूजा झाल्याच्या नंतर आहे ना मी फराळाला काय काय बनवणार ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आणि यावेळेस मी पूजा आहे ना कशी करणार हे पण मी तुम्हाला दाखवणार. मागच्या वर्षी कसं इथे वडाचं झाड राहत नाही म्हणून मग मी एका पुठ्ठ्यावर आहे ना वडाचं झाडाचं चित्र काढलं होतं, त्याला ना ग्रीन कलर केला होता आणि त्या त्याची मी पूजा केली होती. कारण की इथे वडाचं झाड नसतं, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण मी तेच म्हणत असते नेहमी, काही जरी नसलं किंवा पूजेचं साहित्य जरी नसलं तरी पण आहे ना मनोभावाने पूजा जरी केली ना तरी पण ती देवापर्यंत पोचत असते. यावेळेस मी कोणत्या झाडाची पूजा करणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार, पण त्या अगोदर मी तयार होते आणि तयार झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर वटपौर्णिमा स्पेशल माझा लुक मी तुम्हाला दाखवते आणि ही स्पेशल नऊवारी वटपौर्णिमेसाठी आणि ग्रीन कलरच्या साड्या वटपौर्णिमेला खरंच खूप उठून दिसतात, छानसुद्धा दिसतात. तर यावेळेस आहे ना वेगळ्या पद्धतीची नऊवारी आहे.
आणि हे तेच मोत्याचे दागिने आहे जे मुंबईला मी दादरमधून घेतलेले आहे. आणि मला पारंपरिक असे ना मोत्यांचे दागिने घ्यायचे होते, मोजकेच घेतले पण जे युजफुल असेल ते घेतले. आता पारंपरिक आपली मोत्यांची नथ माझ्याकडे ही नव्हती, तर मग अशा वेळेस नऊवारीवर आहे ना अशी अशा पद्धतीची ना नथ खूप छान दिसते. ते बघा, ही मोत्यांची अशी नथ आहे आणि त्यासोबत इथे असे कानातले आहे आणि ही चिंचपेटी आणि हा लॉंग नेकलेस आणि हे छोटंसं मंगळसूत्र आहे आणि हे मोत्यांचे कडे आणि हेअरस्टाईल एकदम सिंपल केलेले आहे मी आणि मेकअपसुद्धा एकदम सिंपल आहे आणि चंद्रकोर. तर असा पूर्ण माझा लुक आहे. चला मग मी आता पूजेचं ताट तयार करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर पूजेचं ताट तयार झालेलं आहे. इथं फळं घेतलेले आहे. हा व्हाईट कलरचा रिळ आहे, जाड दोरा नाही आहे माझ्याकडे. हळदी कुंकू, दिवा आणि काही फुलं पण घ्यायची आहे. आपल्या गार्डनमध्ये भरपूर फुले आलेली आहे. आणि हे तुम्हाला माहीतच आहे, चांदीचं पान आणि सुपारी घेतली होती पूजा करण्यासाठी स्पेशली, कारण की ते कमी वेळ आहे ना हे पानं अवेलेबल असतात त्यामुळे. तर हे माझं पूजेचं ताट. चला आता आपण पूजा करून घेऊया.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण.
आणि हे पूजेचं ताट पूर्ण तयार झालेलं आहे. आणि मी कोणत्या झाडाची पूजा करणार आहे तुम्हाला सांगते आणि दाखवते सुद्धा. तर हे प्लांट आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मागच्या वर्षी मी एका पुठ्ठ्यावर ना झाड बनवलं होतं आणि ते कट करून त्याची पूजा केली होती. तर यावेळेस ना वडाच्या झाडासारखंच दिसणारं हे झाड घेतलेलं आहे मी पूजा करण्यासाठी आणि याची पूजा करणार आहे मी. अगदी असं फील येतंय मी वडाच्या झाडाचीच पूजा करणार आहे आता.
तर मनोजचा आजचा लुक असा आहे आणि आज सॅटर्डे असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे मनोजला आज वेळ मिळाला.
येस, हो ना. तर असा आहे माझा लुक कुर्त्यामध्ये.
हम्म
कसा वाटतो मला सांगा नक्की.
छान दिसतंय.
ओके, चला.
तर आज वटपौर्णिमा आहे, तर उखाणा तर घेतलाच पाहिजे. तर गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, मनोज रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी खास.
वाव.
तर छान पूजा झाली आणि आज सॅटर्डे असल्यामुळे कसं मनोजला पण सुट्टी आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी मनोजला मी आवर्जून सांगते तुम्ही पण तयार व्हा आणि त्यांच्यासोबत मी पूजा करत असते. आणि हा एक स्पेशल असा दिवस असतो का आपण नवऱ्यासाठी मनोभावाने पूजा करत असतो आणि हाच नवरा आपल्याला सातो जन्मी मिळावा ही आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. तर छान झाली पूजा, मनोभावाने पूजा झाली, जसं आहे त्या गोष्टी घेऊन मी पूजा करत असते. आणि आज उपवास आहे, तर आज मी फराळासाठी काय काय बनवणार हे तुम्हाला मी दाखवते. चला.
हो, आणि मी पण मनोभावाने हीच मनोकामना करतो की हीच बायको मला सात जन्म मिळावी.
<laughs> खरंच ठीक आहे, चला.
ओके, खरंच.
आणि ही जी नऊवारी साडी आहे ना, तर ही मी स्पेशली वटपौर्णिमेसाठी स्टिच करून घेतलेली आहे आणि ही नऊवारी साडी स्टिच केलेली आहे Stitching with Surekha, Surekha ताईंनी. आणि त्यांची खूप इच्छा होती का वटपौर्णिमेला त्यांनी स्टिच केलेली जी नऊवारी साडी आहे ना मी ती नेसावी. आणि कशी वाटली तुम्हाला ही नऊवारी साडी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जर तुम्हाला यांना नऊवारी साड्या स्टिच करून घ्यायच्या असेल किंवा दुसऱ्या पद्धतीच्या नऊवाऱ्या साड्या यांना स्टिच करून घ्यायच्या असेल तर तुम्ही त्यांना यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण डिटेल्स दिलेली आहे, म्हणजे त्यांचा फोन नंबर, त्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. जर तुम्हाला यांना स्टिच करायच्या असेल अशा पद्धतीचे नऊवारी साडी तर मग तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नक्की सांगा ही नऊवारी साडी मला कशी दिसते. तर फराळाला मी बनवत आहे साबुदाण्याचे वडे आणि दह्याची चटणी. आमच्या घरात यांना साबुदाण्याचे वडे खूप आवडतात आणि स्पेशली ना मला पॉ जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी बनवते. आणि आज मी बनवणार आहे साबुदाणे वडे, दह्याची चटणी. आणि त्याचबरोबर आहे ना मम्मीला पण आहे ना माझ्या हाताचे खायचे होते. खूप अगोदर मी बनवले होते पण त्यानंतर मग बनवणंच झालं नाही स्पेशल, असं वेगळं तर बनवणं झालं होतं, पण म्हटलं आज आहे ना स्पेशली आहे ना आपण आहे ना साबुदाणे वडे बनवूया. चला, हे बटाटे मी ऑलरेडी बॉईल करून ठेवलेले आहे. आता हे छान असे आता साडीवरच आहे ना मी फराळाचं बनवते. आणि एक वाजलेला आहे आता बरोबर.
चला, आणि हे अगोदरच आहे ना बटाटे बॉईल करून ठेवले ना तर मग कसं सोपं जातं, गार पण होतात आणि वेळेवर पटकन आहे ना साबुदाणे वडे पण बनवता येतात. आणि मी तसं पण पटकन सांगेल तुम्हाला मी कशी बनवते. एकदम क्रिस्पी होतात, फुलतात छान आणि खूप टेस्टी लागतात. तर यामध्ये मी साबुदाणा घेतला आणि बटाटा घेतला, छान कुस्करून घेतला अगोदर. आणि यामध्ये पेस्ट केलेली आहे हिरवी मिरची, जिरे, मीठ आणि वरतून भरपूर कोथिंबीर आणि त्यावरच आपल्याला टाकायचा आहे हा दाण्याचा कूट आवडीनुसार. हे जास्त बारीक केले नाही, थोडीशीच भरड केलेली आहे मी. आणि मीठ ऑलरेडी मी टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. हे छान मिक्स करून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला दाखवलं हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं. आता ही दह्याची चटणी मी कशी बनवले, तर दही घेतलं, दहीमध्ये आहे ना हे दाण्याचा कूट टाकला आणि छान अगोदर मिक्स करून घेतला क्वांटिटीनुसार. थोडी घट्ट चटणी पाहिजे किंवा थोडी पातळ चटणी पाहिजे ते तुमच्यावर आहे. तर मी ते दाण्याचं कूट आणि दही मिक्स करून झाल्याच्या नंतर काय केलं, तेलामध्ये ना जिऱ्याची फोडणी, हिरवी मिरची आणि जे दह्यामध्ये दाण्याचं कूट मिक्स केलं ते टाकलं, थोडीशी साखर, भरपूर कोथिंबीर आणि मीठ टाकायचं. तर भरपूर जण उपवासाला जिरं खात नाही, पण आमच्या घरात जिरं चालतात, म्हणून मग मी या पदार्थांमध्ये जिरं ॲड करत असते. तर इथे काही मिरच्यासुद्धा फ्राय करून घेणार आहे मी आणि तेलसुद्धा इथं गरम होत आलेलं आहे. आणि तुम्हाला साबुदाण्याचे वडे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, म्हणजे अंडाकृती किंवा गोलाकार. तर मी थोडेसे ना अशा अंडाकृतीच बनवते. चला आपण बनवायला सुरुवात करू. थोडं पाणी लागणार मला शेप देण्यासाठी.
आणि हे जे आहेत साबुदाण्याचे वडे, हे कुठले फेमस आहे?
हे नाशिकचे फेमस आहे सायंतारा.
येस. तर आपण लहानपणापासून तिथे जातोय, म्हणजे मी तर लहानपणापासून जाते, मम्मी पण लहानपणापासून जातच असेल तिथे सायंकाळच्या वेळ.
हो. हो. माझी मैत्रीण मी जाय जायची तेव्हा काय दोन रुपयाला तीन रुपयाला वडा मिळायचा. दोन तीन रुपयाला मिळायचा. माझी मैत्रीण आम्ही नेहमी जायचो. आणि तिथले फेमस आहे.
हम्म.
म भावसार आहे त्यांचं नाव. भद्रकाली त्यांचं दुकान आहे सायंतारा. आणि तशाच प्रकारे आता ही कोमल पण बनवते.
हो, मम्मी आज टेस्ट करून सांगेल कसे झालेत.
हो, छानच झाले असतील.
<laughs>
ते सांगाय करायच्या आधीच मी सांगते का चांगलेच झाले असतील.
बघा एकदम छान फुललेत, एकदम मस्त क्रिस्पी होतात, फुलतात छान छान. हलकेसे ब्राऊन करून घ्यायचे आपल्याला. आणि ते ऑलरेडी दह्याची चटणी झालेली आहे. आणि मिरच्या फ्राय करणार आणि मम्मीला आणि मनोजला मी गरमागरम वाढणार. साबुदाणे वडे झाले, छान फुलले.
गरमागरम साबुदाणे वडे तयार आहे. तर मम्मीला आणि मनोजला वाढलेला आहे.
तर आम्ही आता टेस्ट करतो.
गरम आहे.
गरम आहे.
हो, एकदम मस्त झाला.
क्रिस्पी झालाय का?
बाहेर मिळतात त्याच्यापेक्षा भारी झाले. आणि कडक केले, तिला माहिती आहे मला कडक लागतं, कडक केली छान. आणि चटणी केली बघा, एकदम सुंदर. आणि मिरच्या पण तळल्या.
अगं बेला एवढं मग कसं झालं?
खूप मस्त, एकदम भारी,
हम्म.
कसं येतं मग? आई हे बघ, आई हे बघ, असं
मस्त आलं एकदम छान.
भूक लागली होती ना?
येतं पाणी.
भूक लागली होती थोडी,
आई हे बघ, असं येतं पाणी.
हम्म.
माझ्यापेक्षा जास्त कोमलला भूक लागली आहे, कारण तुझा उपवास आहे.
नाही नाही.
पण मस्त आलं. तर ती पण लगेच स्टार्ट करेल.
हम्म. हो हो चालेल. चला मग मी आता फराळ करायला बसते. बाकीच्यांचं झालेलं आहे आणि बेलाला पण भरवायचं आहे. तर फराळाचं झाल्याच्या नंतर कपडे चेंज केले आणि बेलाला जस्ट झोपवलं मी. आणि आज सॅटर्डे संडे असल्यामुळे कसं परी बेलाला सुट्टी आहे, मनोजला पण सुट्टी आहे आणि मस्त उन्हाळा आहे बाहेर, म्हणजे ऊन आहे मस्त. आणि आता तीन महिने उन्हाळा असल्यामुळे कसं एकदम छान वाटणार. नंतर थंडी तर सुरूच होते. किचनचं आवरून झालेलं आहे माझं ऑलरेडी, थोडंफार बाकी आवरायचं ते थोड्या वेळाने आवरेन. आणि आज मस्त आमरस असणार आहे संध्याकाळी जेवणाचा मेनू, तसं मी तुम्हाला सांगेन. आणि थोडा आराम पण करेन मी, परीला पण थोडंसं झोपवेन मी. तर चला मग थोडासा आराम करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर दुपारी आराम करून झाल्याच्या नंतर आहे ना आम्ही चहा घेतला आणि आता स्वयंपाकाला लागले. आता ऑलरेडी आहे ना सातला पाच कमी आहे, उशीर झालेला आहे. तर जेवणामध्ये बनवत आहे वरण भात, मेथीची भाजी, आमरस, चपात्या, थोड्या पुऱ्या पण करणार आहे आणि मस्त कोथिंबीर, कांदा आणि कोथिंबीर टाकून भरपूर असे भजी करणार आहे. आणि अजून काय राहिलं, हां तर हां अजून मनोजने सांगितलं वांग्याची भाजी, तर वांग्याची पॉसिबल झालं तर वांग्याची भाजी पण करणार आहे छान.
वांग्याची भाजी नाही खायची.
आणि इथे ऑलरेडी मी डाळ बॉईल करायला ठेवलेलं भात, इथे ऑलरेडी पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि आता मी आमरस ऑलरेडी करून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता उन्हाळा चालू आहे तर मग थंड थंड ना आमरस खायची मजाच वेगळी. आणि हे जे आंबे आहेत ना आम्ही ना पॅरिसवरनं घेऊन आलो. आणि हा आंबा आहे ना हा केसर आंबा आहे. आणि हा म्हणजे हा जो पूर्ण बॉक्स आहे ना साडेआठ युरोचा आला होता, मग चांगला आहे. चला आता मी आहे ना हे स्वच्छ धुवून घेते, आमरस बनवते आणि बाकीच्या गोष्टी थोड्या थोड्या सगळ्या शेअर करते. तर स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे थोडासा राहिलेला आहे. भजी गरमागरम यांना फ्राय करायची राहिली आणि चपात्या आणि थोड्याशा पुऱ्या, बाकी वरण भात, आमरस, आता इथे मेथीची भाजी होते आणि पीठ पण छान मुरलेलं आहे. आणि आता वाजलेले आहे साडेसात वाजून पाच मिनटं. अर्ध्या तासात पटापट पटापट करेल आणि गरमागरमच जेवण करायला बसू आम्ही. आणि पुऱ्यांचं कसं जास्त वेळ ठेवलं ना तर मग ते थोडे नरम होतं, मग रस आणि पुरी खाण्याची मजाच नाही राहत. तर चला आता मी चपात्या करून घेते आणि मला नैवेद्य पण दाखवायचा आहे. अगोदर स्वयंपाक झाला तर ना मी नैवेद्य दाखवणार आणि मग जेवण करायला बस.
तर आता स्वयंपाक झालेला आहे, आता भजी करते मी. कांदा कमी टाकला आणि कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे मी. आणि जेव्हा जेवण होणार तेव्हा किचनचं सगळं पटकन आवरून घेणार मी. तर छान असा स्वयंपाक करून झालेला आहे. सुरुवात करते आमरसपासून. तर इथं आहे आमरस. आमरस मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आता नैवेद्य बनवते मी, नैवेद्याचं ताट बनवते मी. तर इथे आहे भात, इथे आहे छान असं वरण, फोडणीचं वरण, आणि इथे आहे मेथीची भाजी दाण्याचं कूट टाकून. इथे आहे उडदाचे पापड, याच्यामध्ये चपात्या आहे. इथे पुऱ्या केलेल्या आहे मम्मीसाठी. इथे कांदा आणि भरपूर कोथिंबीर टाकून आहे ना अशी भजी केलेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा. कांदा कमी घ्या आणि भरपूर कोथिंबीर टाकून हिरवी मिरची आणि मीठ आणि डाळीचं पीठ टाकून छान आहे ना भजी करा, खूप छान लागतात. आणि इथे आहे ठेचा, इथे आहे दोन प्रकारची लोणचं, कैरीचं लोणचं आहे आणि मिरचीचं लोणचं आहे. तर चला आता मी नैवेद्याचं ताट बनवते आणि नैवेद्य दाखवते. तर नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. वरती जाऊन मी नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसतो. चला. तर हॉलमध्येच पूर्ण स्वयंपाक आणलेला आहे आणि आम्ही इथे जेवण करायला बसणार आहोत निवांत भारतीय पद्धतीने. आणि मस्त आमरसपुरीचा पण बेत आहे. तुम्ही सगळे या जेवण करायला. तर आमच्या सगळ्यांची जेवणं झाली आणि जेवणं झाल्याच्या नंतर सगळं किचन आवरलं आणि बाकीचे जे हाताने भांडी घासणे घासायची होती ती तिथे केली. पूर्ण बेसिन वगैरे क्लीन असला का तर एकदम छान वाटतं, रात्री व्यवस्थित झोप येते. आणि स्वच्छ असतं का कसं दुसऱ्या दिवशी मग आपल्याला लगेच किचनमध्ये येता येतं, आवरावरी क करावं लागत नाही आणि घर छान मेंटेन पण राहतं. आणि आज इथे मी वटपौर्णिमा कशी साजरी केली हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि या वटपौर्णिमेला मला असं वाटतं पहिल्यांदा मी वटपौर्णिमेला नऊवारी साडी नेसलेली आहे. तुम्ही तो माझा सिनेमॅटिक व्हिडिओ बघ बघितला पण ती त्या व्हिडिओमध्ये मी सहावारी साडीची नऊवारी साडी नेसली, पण या व्हिडिओमध्ये ना मी प्रॉपर नऊवारी साडी नेसली होती बॉटल ग्रीन कलरची. आणि एकदम सिम्पलच मेकअप होता आणि मोत्यांचे दागिने होते. आणि मला खूप आतुरता होती का की मोत्याचे दागिने मी कधी कधी वेअर करते, कारण की खूप सिम्पल होते. आणि मी सांगितलं तुम्हाला मोजकेच घेतले, पण जे जे लागणार ना तेच घेतले. त्यामुळे कसं आपल्याला पटकन आहे ना वापरता पण येतं आणि खूप जास्त व्हरायटीचे घेतले ना काय होतं, अर्धं वापरणं होतं तर अर्धं वापरणं होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.
Bye
Hey, mistake.
<laughs> Bye.